असा क्षण होता, माझ्याकडे बैल नव्हता, आई रानात चाललेली, मी एकाच्या रोडच्या बैलाचं शेण काढत होतो.
हा.
ते आमच्या आईनं मला रानात जाताना बघितलं.
हा.
घरी आल्यावर आई म्हणली, अरे तुला नाद आहे, एखादा बैल घे, आपल्या तुझ्या वडिलांना आवडत नाही म्हणली, कोणाच तरी रिटर्न घेऊन ठेव, पण तुझा घे म्हणली वैयक्तिक.
हा.
तर मला आईनं बचत गटातनं पंधरा हजार रुपये काढून दिलं बैल घेण्यात.
हम्म.
डोक्याला गुलाल लागला ना, अक्षरशः एवढा खुश झालतो. तर गुलाल म्हणजे तुम्हाला माहित नाही, माणूस पळतोय तर गुलालासाठीच पळतो. आम्ही पैसे बिशासाठी नाद नाही करत, गुलाल महत्वाचा आहे आम्हाला ह्या नाद.
म्हणून माझा मुलगा करतोय हे. शाळा बघून ते सगळं बघतोय. तो आजारी जरी पडला तरी पहिला तो अं, बैलाकडे येतो आणि नंतर तो अं, तपलं ते- त्याचं काय असेल औषध पाणी ती करतो.
सगळं काम बघून तो
त्याचं इतकं प्रेम आहे ना त्या बैलावर, खूप प्रेम आहे त्याचं. पैशाची अपेक्षा नाही, पण ढाल फक्त घरी आण, त्याच्यावर तुझं प्रेम आहे, बैलावर तुझं प्रेम आहे, एवढं शेवटपर्यंत ठेव. आपल्याला काय आहे बाकीचं पाहिजे?
पैसे नको.
पैसे नको, पैशाची.
मला बैलगाडी क्षेत्रात सगळ्यात बेकार सपोर्ट तर गुंडा पवार नांदवळ. भरपूर म्हणजे त्या माणसा इतकं माझ्या म्हणजे माझा गुरु म्हणायचं तर गुंडा पवार नांदवळ. त्यानं आपल्यासाठी बैलगाडी क्षेत्रात कुणीच केलं नाही अजूनपर्यंत, तेवढं त्या माणसानं केले. म्हणजे.